श्री नवनाथ भक्तीसार अध्याय तिसावा या अध्यायाच्या नित्यपठनाने सर्वणाने जर तुमच्या घरात चोर येणार असेल तर त्याचे डोळे जातील अध्यायाला सुरुवात करूयात गोरक्षनाथ भरतरीनाथांसह तीन दिवस गिरणार पर्वतावर होते मग भगवान दत्तात्रेयांची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांकडे जायला निघाले तेव्हा दत्तात्रेयांनी त्यांना सांगितले मला बरेच दिवसात मच्छिंद्रनाथ भेटले नाहीत त्यांना एकदा माझ्या भेटीला घेऊन या नंतर दत्तात्रेयांनी भरतरीनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली आपला वर्धस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना अमर केले मग त्यांच्याकडून विद्याभ्यास करून घेतला ब्रह्मज्ञान ज्योतिष व्याकरण संगीत रसायन वेद ही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकवल्या शाबरी विद्येतही त्यांना निष्णात बनवले नंतर नागश्वत्थाच्या ठिकाणी असलेल्या संपूर्ण दैवतांचा कृपा प्रसाद मिळवण्यासाठी त्यांना तिकडे पाठवून दिले मच्छिंद्रनाथांसारखे तप आचरण करून त्यांनी वीर प्रसन्न करून घेतले इतके झाल्यावर दत्तात्रयांनी भरतरीनाथांना आपल्याबरोबर बद्रिकाश्रमात नेऊन त्यांना तपश्चर्येला बसवले व आपण गिरनार पर्वतावर जाऊन मच्छीनाथांची वाट पाहू लागली इकडे गोरक्षनाथ गर्भगिरी पर्वतावर येऊन मच्छीनाथांना भेटले व त्यांनी मच्छिनाथांना दत्तात्रयांचा निरोप दिला ते काही दिवसांनी दत्तात्रयांच्या दर्शनासाठी निघाले ते वैदर्भ देशाच्या दिशेने जात असताना वाटेत कौडण्यपुरात आले तिथे ते भिक्षेसाठी हिंडत होते तिथल्या शशांगर नावाच्या राजाने रागवून आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्याला चव्हाट्यावर टाकून दिल्याचे त्यांनी पाहिले शशांगर राजा मोठ्या प्रज्ञावंत धार्मिक उदार शूर असताना त्याने मुलाची इतकी भयंकर अवस्था का केली राजा एवढा रागवण्याचे कारण त्याने ज्या मुलाची अशी अवस्था केली होती तो त्याचा पुत्र नव्हता शंकरांच्या आराधनेमुळे तो राजाला कृष्णा नदीत मिळाला होता हा पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजाला संतान नव्हते त्यामुळे तो नेहमी उदासपणे सगळे राज्यकारभार करत असे एके दिवशी राजाची पत्नी मंदाकिनी राजाला म्हणाली की मुलासाठी असे खिन्न होऊन बसण्यात काय अर्थ आहे नशिबात असेल तर होईल काळजी करणे व्यर्थ आहे अशा काळजीने शरीर मात्र झिजत चालले आहे अशाने संसाराचे वाटोळे होईल राणीचा उद्देश राजाला पटला नाही उलट त्याची चित्तवृत्ती अधिकच बिघडत चालली मग राजाने शिवाची आराधना सुरू केली आणि राज्याचा भार प्रधानावर सोपवला शिवाराधनेसाठी राजा रामेश्वराला गेला व बरोबर दूतही नेले तेथे जाताना तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमाजवळ आला तेथे शंकरांनी त्याला स्वप्नात दृष्टांत दिला की तुला येथेच पुत्राची प्राप्ती होईल कृष्णा व तुंगभद्रेच्या डोहात पार्वतीसह माझी मूर्ती आहे त्याची तू नित्य आराधना कर शिवाज्ञेनुसार राजा संगमावर डोहात पाहू लागला तेथे त्याला एक जुनाट शिवलिंग दिसले राजाने त्याची मोठ्या समारंभाने प्रात प्राणप्रतिष्ठा केली हाच रामेश्वर आहे अशी त्याची पक्की श्रद्धा होती त्याची प्रतिष्ठापना झाल्यावर पुष्कळ लोकदर्शनासाठी नेहमी येऊ लागले व जयजय शिव संगमेश्वर असे बोलू लागले तेथून जवळच असलेल्या भद्रसंगम गावात मित्रचर्य नावाचा एक वेद पाठी ब्राह्मण राहत होता त्याच्या पत्नीचे नाव शरयू ती मोठी पतिव्रता होती त्यांनाही पोटी संतान नव्हते म्हणून त्या अभयंतांनीही त्याच संगमेश्वराची आराधना करण्यास सुरुवात केली स्वर्गात शंकर आपल्या पुष्कळ दरांसह बसले होते तेव्हा सुरोचना नावाच्या अप्सरेला शंकरांनी बोलावून आणले सुरोचना तिथे आल्यावर शंकरांच्या पाया पडली व उत्तम नाचायला व गायला लागली तेव्हा शंकरांची प्रसन्न मुद्रा मुद्रा पाहून ती शिवांवर भाळली त्यामुळे तिचा ताल चुकला हे पाहून शंकर तिला म्हणाले सुरोचने तुझ्या मनातील हे मला कळला मनातून तू तु भ्रष्ट झाली आहेस म्हणून तू भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी जन्म घेशील शंकरांनी सुरोचनेला शाप देताच ती घाबरून गेली आणि आपण स्वर्गच्युत होणार नाही म्हणून तिला वाईट वाटले शंकरांशी रथ होण्याचा विचार मनात आणल्याचा हा भयंकर परिणाम होय या समजुतीने तिला दुःख झाले पण तिने शंकरांची स्तुती करून उशाप देण्याबद्दल विनंती केली तेव्हा शंकरांनी प्रसन्न होऊन सुरोचनेला उशाप दिला ते म्हणाले तू आता मृत्यूलोकी जन्म घेशील तुझी मनोकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गात स्वस्थानी येशील याप्रमाणे शंकरांनी हा उष्प देताच ती तिथून निघाली व मित्राचार्यांची पत्नी शरयू हिच्या गर्भात राहिली शरयूने नऊ महिने पूर्ण भरताच ती प्रसिद्ध झाली तिला कन्या रत्न झाले ही मूळची अप्सरा असल्याने तिचे स्वरूप सुंदर होते तिचे नाव कदंबा असे ठेवले ती बारा वर्षांची झाल्यावर तिच्या बापाने तिच्यासाठी योग्य वर पाहण्यास सुरुवात केली परंतु ती सदैव विरक्त असे रात्रंदिवस ती शंकरांचे ध्यान करण्यात मग्न असे शिवाच्या पूजेसाठी तिचे आई वडील नेहमी जात त्यांच्याबरोबर ती पण नेहमाने जात असे मोठी झाल्यावर ती एकटी ही शंकरांच्या पूजेसाठी देवळात जाऊ लागली एके दिवशी ती एकटी शिवाच्या देवळात गेली होती त्यावेळी देवळात दुसरे कोणीच नव्हते जय जय हर म्हणून ती शिवांच्या पाया पडू लागली तोच शिव तेथे प्रकट झाले तिचे लावण्य पाहताच शिव कामातूर झाले मग तिला धरण्यासाठी ते तिच्या मागे धावू लागले त्यांचा हेतू समजून ती तिथून पळाली शंकरही तिच्या मागोमाग धावत गेले व तिला त्यांनी धरले पण शंकरांचा स्पर्श होताच ती सुरोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गात गेली अशा प्रकारे ती शापमुक्त झाली पण इकडे शंकरांचा वीर्यपात होऊन तेरत कृष्णा नदीत गेले त्यावेळी शशांक राजा स्नान करण्यासाठी तिथे आला होता अर्घ्य देण्यासाठी त्याने हातात पाणी घेतले तेव्हा ते शंकरांचे वीर्य त्याच्या हातात आले रेत एकत्रित होऊन राजाला उंजळीत देहाचा पुतळा दिसू लागला तो पाहून आपणास भगवान शंकरांनी पुत्र दिला असा विचार करून तो राजा अति आनंदाने घरी आला व हो, त्याने तो मुलगा मंदाकिनीच्या स्वाधीन केला त्यामुळे हा देव अवतार असावा असे त्याला वाटले मंगरानीने त्याला आनंदाने हृदयाशी धरताच तिला पान्हा फुटला त्याचे नाव कृष्णगर असे ठेवले मग थोडे दिवस तेथे राहून राजा पुन्हा कौडण्यपुरात गेला कृष्णागर हा दहा वर्षांचा लग्न रूपाला योग्य सांगितले पण मुलाला योग्य अशी मुलगी मिळेना म्हणून ते सर्व परत कौडण्यपुरात आले त्यांनी राजाला सर्व हकीकत सांगितली एके दिवशी मंदाकिनी राणीचे निधन झाले तिच्या वियोगाने राजाला फार शोक झाला राजाने वर्षश्राद्धापर्यंतचे उत्तर उत्तरकार्य केले पुढे राजाला मदनाची पीडा होऊ लागली त्यामुळे त्याला विवाहाची इच्छा झाली त्याने प्रधानाला बोलावले व आपल्या मनातील गोष्ट सांगून योग्य मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय म्हणून विचारले त्यावर प्रधान मनाला पुरोहिताने बऱ्याच मुलींच्या टिपण्यांच्या नकला करून आणल्या आहेत पत्रिका पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते पाहावे म्हणजे मग त्याचा विचार करून लग्न जमवण्यात बरे पडेल प्रधानाने पुरोहिताला बोलावून आणले व सर्व मुलींची टिप्पणी स्वतः पाहिली त्यात चित्रकूटचा राजा भुजध्वज याच्या भुजावंती नामक कन्याची पत्रिका चांगली जमली ती मुलगी ही अत्यंत तेजपुंज होती मग हे काम करण्यासाठी राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटच्या भुजध्वज राजाकडे पाठवले प्रधान तिथे गेला आणि त्याने प्रथम राजाची भेट घेतली त्याला आपल्या येण्याचा हेतू सांगितला ते ऐकल्यावर भुजध्वज राजालाही आनंद झाला प्रधानाने दूताकर्वी राजाला सर्व वृत्तांत कळवला राजा ही लग्नासाठी चित्र कुठला गेला तेथे -ते हा लग्न समारंभ उत्तम प्रकारे पार पडला मग राजा भुजावंतीला घेऊन आपल्या नगरात परत आला त्यावेळी भुजावंती तेरा वर्षांची होती व कृष्णागर सतरा वर्षांचा होता एके दिवशी या कृष्णागराची व तिची नजरा नजर झाली त्यापूर्वी त्यांनी एकमेकांना पाहिलेच नव्हते एकदा राजा शिकारीसाठी बाहेर गेला होता व राजपुत्र त्याच्या राजवाड्यातून पतंग उडवत होता त्याला पाहताच भुजावंतीला कामोवासना उत्पन्न झाली तिने दासीला बोलावून सांगितले तो पलीकडच्या घरात पतंग उडवीत आहे त्याला माझ्याकडे घेऊन ये राणीची अशी आज्ञा हात होताच दासीने कृष्णागराजवळ जाऊन तुला तुझ्या आईने बोलावली आहे असा निरोप सांगितला आईने निरोप पाठवला म्हणून राजपुत्र मोठ्या आनंदाने दासीबरोबर भुजावंतीच्या महालात गेला त्यापूर्वी त्यांची लग्नातच भेट झाली होती त्यानंतर ही दुसरी भेट फार दिवसांनी होत होती आपली माता आपल्याला बोलावत आहे असे आप असे म्हणून आपले भाग्य उदयास आले असे वाटून त्याने त्याला भरपूर आनंद झाला तो महालात पोहोचला तेव्हा भुजावंती दाराशीच त्याची वाट पाहत उभी होती त्याला तेथे ते पोहोचवून दासी निघून गेली इकडे कृष्णागर आपल्या सापत्नाईजवळ गेल्यावर त्याने प्रथम आपल्या आईला नमस्कार केला ती कामातूर झाली होती त्यामुळे ती काहीच बोलली नाही परंतु आईची ती नजर पाहून कृष्णागर एकदम दचकला तिने त्याला धरून आत आणले व मला भोग देऊन माझी काम पूर्ण कर असे सांगितले तिचे हे शब्द ऐकताच तो रागावून म्हणाला तू माझी सावतराई आहेस आणि हे पापकर्म असे कसे करवतेस तू रानातले जनावर आहेस काय स्त्रियांची जातच अमंगळ व दृष्ट त्या कसा अनर्थ करतील याचा नेम नाही असे म्हणून भयंकर संतापून त्याने तिचा हात झिडकारला व तो पुन्हा पतंग उडवायला गेला कामांत झाल्यामुळे भुजावंती देहभान विसरली होती जेव्हा आपला हा सावत्रपुत्र आहे हे तिच्या लक्षात आले तेव्हा ती घाबरून गेली तिने दासीला बोलावले व सांगितले की मगाशी मी तुला ज्याला घेऊन यायला सांगितले तो कोणी परका नसून माझा मुलगा होता हा मोठा अनर्थ माझ्या हातून घडला आहे तो आता राजाला सर्व सांगेल व राजा माझा प्राण घेईल तेव्हा आता विष खाऊन आपण प्राणत्याग करावा हे चांगले म्हणजे ही घृणास्पद गोष्ट उघडकीला येणार नाही श्रोती आता नेमके पुढे काय होणार आहे दासी राणीला काय सांगणार आहे आणि राणी काय करणार आहे याविषयीची सविस्तर कथा पाहणार आहोत आपण नवनाथ भक्तिसारचे अध्याय एकतीसमध्ये अलख निरंजन आदेश